नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आपली छान आळूवड्याची भाजी तयार झाली. तर आपण त्याची रेसिपी बघूया. तर मी इथे एका बाउलमध्ये 2 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आपण जेवढं करणार आहोत तसं अंदाजे घेतलं तरी चालेल. त्यामध्ये मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तो असा हातावरनं चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो वास असतो ना तो छान येतो. आणि मी इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चिमूट खायचा सोडा.
तर आपण पाणी टाकून हे छान बॅटर मिक्स करून घेऊया. म्हणजे आपण भजी बनवतो ना
तसंच बनवायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं बॅटर बनवून घेऊ आपण. हे बघा आपलं बॅटर आता छान रेडी झालेलं आहे. तर आपण पानं बघूया. तर हे बघा छान ताजे आत्ता जस्ट तोडलेले आहेत मी आणि त्याचे देठं काढून टाकायचे आणि असं पालथं ठेवायचं आणि त्याला आपण बेलण्याने लाटून घेणार आहोत. म्हणजे त्याच्या ज्या शिरा असतात ना त्या चपट्या होतात आणि आपल्याला जेव्हा आपण रोल करू ना तर तेव्हा ते तडा जाणार नाही. तर असं छान आपण मी सगळे पानं लाटून घेते आणि या बॅटरमध्ये आपण हिरवी कोथिंबीर टाकूया आणि एक पाव चमचा गरम मसाला टाकूया. छान आपण हे मिक्स करून घेऊया आणि लगेच ताबडतोब आपण आता लगेच पानं लावायला घेऊया. हे तुम्ही अर्धा तास करून ठेवलं तरी काही हरकत नाही, छान होतात. तर आता आपण पानं लावायला घेऊया. तर मी इथे एक पान घेतलं आणि त्याच्यावर बेसन पीठ लावून घेते मी. इक्वली लावून घ्यायचं सगळीकडे, कुठे कमी कुठे जास्त नाही, सगळीकडे एक स्प्रेड करून घ्यायचं एकसारखं. तर तुम्ही बघू शकता मी खालचं पान वरच्या साईडला रोल केलं होतं आणि त्याच्यानंतरचं खाली तोंड केलं. म्हणजे आपला रोल आहे ना तो कुठे मध्ये जास्त कमी होणार नाही, एकसारखा होईल रोल करताना. त्याच्यामध्ये एक उलटा एक सुलटा एक उलटा एक सुलटा एक ठेवून द्यायचा. 4 पानांचा केलं ना तर आरामात छान रोल होतो, जास्त मोठाही नाही जास्त छोटाही नाही. तर मी त्याच्यावरती आता एक चौथं पान ठेवलं आहे आणि त्याच्यावर पण सगळं पीठ आपण लावून घेऊयात. तर याच्यामध्ये तुम्ही आवर्जून तीळ टाका बरं का, तिळाने अप्रतिम चव लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कसं बनवता हेही मला नक्की सांगा. आणि ह्याचा आपण एक टाईट रोल करून घेऊया. हे बघा मी छान आता रोल करून घेतले आणि त्याच्यावर थोडंसं बेसन पीठ लावून घेते मी, म्हणजे ते खोलणार पण नाही.
याला आपण हे लावून घेऊया. आणि एका साईडला मी चाळण घेते आणि जे आपण वापरणार आहोत ना ते आपण चाळण घेणार आहोत आणि त्याच्यावर मी थोडंसं तेल लावून सगळीकडे लावून घेते, म्हणजे आपण जे रोल केलाय ना ते चिटकणार नाही. आणि मी आता हे रोल ठेवून घेते. असेच मी सगळे रोल करून घेते, अजिबात चिटकत वगैरे काही नाही, आरामात छान होतात. तर मी एका साईडला एक पातेल्यामध्ये पाणी गरम करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ती चाळणी अद्दर बसली पाहिजे, म्हणजे पाण्याला टच नाही झाला पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही ठेवा. आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवून देते मी, म्हणजे छान आपली हवा मधल्यामध्ये आपले रोल जे आहेत ते तळून येतील. तर काय तोपर्यंत मी दुसऱ्या साईडला भाजीची तयारी करून घेते. तर मी कढई ठेवली आहे आणि तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकले होते. जिरे मोहरी तडतडले की कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा छान ब्राऊन कलर होईपर्यंत छान परतून घ्यायचा, खरपूस खरपूस झाला पाहिजे. हे बघा असं झालं आहे. आता मी याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते. आपण बॅटरमध्ये 1 चमचा टाकली होती आणि आता भाजीमध्ये 1 चमचा टाकली. छान अद्रक लसणाचा जो कच्चापणा आहे ना तो पूर्ण गेला पाहिजे. तर हे बघा आता मी याच्यामध्ये एक अख्खा टोमॅटो टाकून घेते. तुम्ही प्युरी घेतली ना तरी काही हरकत नाही, पण मी इथेच टोमॅटो घेते. तर हे बघा छान आपले टोमॅटो स्मॅश झाले. तर त्याच्यामध्ये मी हळद टाकते, लाल तिखट टाकून घेते आणि थोडासा गरम मसाला टाकलाय मी आणि काळा मसाला 1 चमचा आणि 1 चमचा धने पावडर. तर छान आपण सगळं एकजीव करून घेऊयात. तुमच्याकडे जे मसाले आहेत ना ते तुम्ही टाकू शकता. तर आपला मसाला खाली लागतोय तर मी थोडंसं पाणी टाकते. आपला मसाला अजिबात करपला नाही पाहिजे, तर ही टिप तुम्ही लक्षात ठेवा. मसाले बिलकुल करपू देऊ नका. आणि टोमॅटो आहेत ना मी छान स्मॅश करून घेते, म्हणजे जी चव आहे ना ती छान येईल. तर ते शिजते तोपर्यंत मी बघते आपले झालंय की नाही रोल. तर छान झाल्यासारखे वाटतात मला, आपण एकदा बघूया. आता याचं टोपण काढले मी, तुम्ही बघू शकता किती गरम आहे. तर एक चाकू घ्यायचा आणि तो सेंटरला मध्ये दाबून बघायचा. तर बघा किती क्लीन आणि चांगला निघते. तर आपलं झालेलं आहे. तर त्याचं आपण छान थंड झालं की छान छोटे छोटे काप करून घ्यायचे. हे बघा किती छान दिसतात आणि असेही तुम्ही खाऊ शकता किंवा फ्राय करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम लागतात हे चवीला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे बघा सगळे आपले रेडी झालेले आहेत आणि तोपर्यंत आपल्या जे आपण ग्रेव्ही बनवली होती ना त्याला छान तेल सुटले. तर मी परत थोडंसं अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेते. आणि हे बघा परत आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि परत तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं याला.
आता हे झालेले आहे. तर याच्यामध्ये मी आळूचे काप केले होते ना तर ते टाकून देते. तर तुम्ही ही भाजी अशी सुद्धा खाऊ शकता, पण
माझ्याकडे त्या म्हणजे थोडंसं लिक्विड पाहिजे नाही का, चपाती भाकरीसोबत तुम्ही कशासोबत खाऊ शकता. तर मला ग्रेव्ही घट्ट नाही आवडत जास्त, लिक्विडमध्येच आवडते. तर मी अजून पाणी ॲड करते. आता अर्धा ग्लास मी टाकले आणि परत अर्धा ग्लास, म्हणजे मी पूर्ण एक ग्लास पाणी याच्यामध्ये टाकले. आणि याला उकळी आली ना की हे सुद्धा परत घट्ट होत जातं. तर मी परत त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि एक उकळी येऊन देते. मग आपली भाजी रेडी. तर तुम्ही नक्की सांगा मला कशी झाली आहे ते. नमस्कार.